सारखा दुःख मायला उंबऱ्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा.
लाखो हृदय मनावरती आपल्या मधुर आवाजाने राज्य करणारा एक पहाडी आणि काळजाला भिडणारा आवाज काळाच्या पडद्याआड. आमचे मित्रबंधू कैलासवासी संदीप नारायण गोरे यांचे दिनांक 2/9/2024 रोजी दुःखद निधन झाले असून त्यांचा दशक्रियाविधी बुधवार दिनांक 11/9/2024 रोजी सकाळी 8 वाजता विरगाव, तालुका अकोले, जिल्हा अहमदनगर या ठिकाणी होईल. हरिभक्तपरायण नितीन महाराज गोडसे यांचे प्रवचन. शोकाकुल समस्त मित्रपरिवार, येडामाई ग्रुप, बेल्हे, नारायणगाव.
आई ग माझी आई ग, उभी हाय नदीच्या काठाला. लखबाई.
माती मोल आहे, जगण्याचा अर्थ मात्र खोल आहे.
व्यर्थ जरी झिजला आजवरी चंदन, जगण्याचा अर्थ मात्र, जगण्याचा अर्थ मात्र
अनमोल आहे. ओ, आल्या जन्मी योग यावा,
हो.
यावा ना, यावा यावा ना. आल्या जन्मी योग यावा, एक शब्द खरा व्हावा.
माझं मरण येण्याआधी मला येडा माई दावा. माझं मरण येण्या आधी मला येडा माई दावा.
आल्या जन्मी योग यावा, एक शब्द खरा व्हावा.
माझं मरण येण्याआधी मला येडा माई दावा. माझं मरण येण्याआधी
माझं मरण येण्याआधी येडा माई दावा.
मला येडा माई दावा.